जनाब मोहसिन खान साहब जो कि लातूर से तशरीफ लाए हुए हैं, जो कि महाराष्ट्र की एक प्रमुख शख्सियत है, जो हर समय अपने मसाइल सामने रखते मन से गुजारिश करता हूं कि आज के इस मौके को संबोधित करें.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले माननीय माजी आमदार साहेब, या ठिकाणी मराठी कळतं ना? चालेल? हा. या ठिकाणी विशेष म्हणजे हैदराबादहून आलेले आमचे सलीम साहेब, आपल्या लातूर जिल्ह्यातली एक साहित्य चळवळ आणि कवी संमेलनाच्या माध्यमातून आपलं नाव पुढे आणणारे आमचे अहमद सरवर, पत्रकारिता क्षेत्रामध्ये एक मोठमोठ्या ब्रँडमध्ये काम करत असताना तो शायर आहे आणि शायरीच्या माध्यमातून काहीतरी मुशायऱ्याच्या माध्यमातून काहीतरी ठेवण्याचा प्रयत्न करत असतो तो आमचा श्याम. आणि इथं असलेली बाकीचे सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे इथं उपस्थित असलेले माझे मार्गदर्शक, माझी माय उस्मान सर, रामराज अत्राम, मकबूल वलांडीकर बाबा, हे बरेच चेहरे लातूरून का आलीत मला याचा प्रश्न नंतर पडला. हे मुशायरे का चमत्कार, व्याख्यान वगैरे मी जास्त वाढवून जास्त काही बोलून मी त्या थंडीमध्ये तुम्हाला असं वेठीस धरण्याचं पाप करणार ना. शहीद टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त आणि विशेष म्हणजे आज मी ज्या पद्धतीनं उघडपणे इथे काही मांडतो, मी काय बोलतो ते देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी जे पुस्तक एक देशासाठी दिलेला जो सन्मान आहे त्या संविधानाचा सुद्धा संविधान दिनानिमित्त मी सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आयोजकांचे आभार मानतो. मित्रांनो, टिपू सुलतान संदर्भात मांडायचा असलेला माझा जो विषय तुम्ही दिलेला होता, ते टिपू सुलतान यांच्या बाबतीतला जो काही पाडा आहे आणि गाडा आहे तो पुढे नेण्यासाठी मला वाटतं युवकांनीच नव्हे तर सर्व जाती धर्मातील लोकांनी पुढाकार घेऊन तो गाडा पुढे आणला पाहिजे असं माझं मत आहे. कारण आत्ताच्या काळामध्ये खूप विचित्र आणि भयावह व्यवस्था आणि परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमदार साहेब, मराठ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आपला करून घेतला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही फक्त आंबेडकरी चळवळ म्हणून त्यांनी आपलं करून घेतलं. आम्हाला टिपू सुलतान हा फक्त एका कम्युनिटीचा होता इथपर्यंत मर्यादित न ठेवता हा टिपू सुलतान कसा होता आणि कशा पद्धतीने त्यांनी शासन चालवलं हे ठेवण्याचं काम सगळ्यांनी करायला पाहिजे असं माझं मत. या महाराष्ट्रामध्ये टिपू सुलतान संदर्भातली जी काही गोष्टी, ज्या काही लिटरेचर होते, अहमद सरवर आणि त्यांच्या काही सहकारीने राज्यव्यापी खूप मोठी साहित्यिक चळवळ चालवली. साहित्य क्षेत्रामध्ये खूप विचित्र होतं आमदार साहेब, एक साहित्यिक, दुसरा मी साहित्यिक, आत्रामजी साहित्यिक एक साहित्यिक, साहित्यिक दोन्ही साहित्यिक, साहित्यिक त्रिक साहित्यिक. तुझं पुस्तक मी वाचणार, माझं पुस्तक तू वाचायचं. इतकी सुंदर सुंदर चांगली चांगली पुस्तकं इतकी चांगली चांगली महामानवांची जी यशोगाथा आहे ती फक्त साहित्यिकांनी त्याच्यापुरतं आणि त्या साहित्यिकाने ह्याच्यापुरतं मर्यादित ठेवलं. सामान्य जनतेपर्यंत, सामान्य लोकांपर्यंत, सामान्य जे काही चळवळीतली लोक असतील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम साहित्यिकांच्या माध्यमातून झालं नाही. आत्रामजी, आम्ही तुम्हाला ऐकायला आमच्यासारखी नकटी चपटी काळी माणसं औरंगाबाद असेल, पुणे असेल, मुंबई असेल, तिथपर्यंत आम्ही येतो. पण तोच राजाराम आत्राम, तेच उस्मान गुरुजी, तेच अहमद सरवर, तोच श्याम, हा तुमच्यात वावरणारा जो माणूस आहे तो तुमच्यात वावरणारा माणूस सर्वसामान्यांपर्यंत कधी पोहोचणार याची एक वाट युवक पाहतात. साहित्यिकांचं काम मोठं आहे. आता साहित्यिकांनी मी म्हणलं पूर्वी टिपू सुलतान यांच्या संदर्भातलं एक पुस्तक आम्ही छापलं आत्रामजी, लांब नाही ते उस्मान गुरुजी तर तुमच्या आजूबाजूला राहतात. अहमद सरवरजी महाराष्ट्रातलं पहिलं मराठी भाषिक टिपू सुलतान यांच्यावर पुस्तक एम बी पठाण यांनी लिहिलेलं आहे. पहिलं पुस्तक. पूर्वी टिपू सुलतान यांची यशोगाथा चार ओळीत चार पंक्तीत यायची आमदार साहेब, आता ती चारशे पानात उतरवण्याचं काम अहमद सरवर आणि त्यांच्या कंपनीने केलेलं आहे. मी त्यांचाही मनापासून आभार मानतो. परंतु आमची टिपू सुलतान संदर्भातलं जे काही मर्म आहे, जे काही गोष्टी आहेत त्या सर्वसाधारण लोकांपर्यंत पोहोचण्यात पोहोचवण्याचं काम तुमचं आणि ते छोट्या खानी झालं पाहिजे. माफ करा, मला म्हणायचं जो समाज भंगारच्या गाड्यावर, केळीच्या गाड्यावर राहतो तो समाज चारशे पाचशेचं पुस्तक घेऊ शकत नाही. अहमद भाई, तुमची जबाबदारी जास्त आहे. साहित्य चळवळीतलं जे काही गोष्टी तुमच्या येत आहेत ते छोट्या खानी, मला त्यांचं नाव आठवत नाही, ते बिदर कर्नाटक मधले आहेत. छोट्या छोट्या खानी त्यांनी साहित्याच्या माध्यमातून मोठमोठी पुस्तक कन्नडी भाषेत, इंग्रजी भाषेत, उर्दू भाषेत काढलेले. आता तेच काम तुमच्या हातात घेऊन तुम्ही ते मराठी भाषेत तर त्याचं कसं करता येईल आणि ते लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल. मुस्लिमांचा सोडा, मुस्लिमांची यशोगाथा मोठ्या स्वरूपातली आहे, पण ती यशोगाथा उर्दूत नाही. हमारे नवाजिश को वो साजिश समझ बैठे. नवाजिश और साजिश आत्रामजी म्हणजे आम्ही बोलतो ते तुम्हाला समजतं दुसरं. तर ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या मुस्लिमेतर बांधवापर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामुळे ही दरी निर्माण होणार नाही. ज्या लोकांनी महामानवांच्या नावानं तुम्हाला वाटण्याचं कटकारस्थान केलं त्यांना एकत्रित आणण्याचं काम हे साहित्यिकच करू शकतात, शायरच करू शकतात, हे माझं मत आहे आणि ते झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहास गाझीउद्दीन रिसर्च सेंटर चालवताय. पाकिस्तान सारख्या देशामध्ये उर्दू भाषा भाषिक पुस्तिका हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय आहेत आणि त्यांचं काय हे आहे ते मांडण्याचं काम महाराष्ट्रातले आपल्या सोलापूर जिल्ह्यातले मरहूम स्वर्गीय ज्यांच्या नावाने तुम्ही रिसर्च सेंटर चालवता त्यांनी ते केलेलं आहे, ते बाहेर आलं पाहिजे. बऱ्याच गोष्टी आहेत. शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सुद्धा तुम्ही फक्त मराठीतनं उर्दूतनं काय लिहिलं तुम्हालाच माहित, पण छोट्याखानी शिवछत्रपती शिवाजी आणि मुस्लिमांचा जो योगदानाचा आहे, मागच्या काळामध्ये एक पुस्तक वाचलं होतं आमदार साहेब, मला वाटतं कर्नल पाटलांचं होतं, शिवकालीन जेहाद. आता जेहाद म्हणायला सुद्धा भीती वाटायला लागली. अशा पद्धतीची पुस्तकं होत. शिवछत्रपती शिवाजी महाराजांसोबत लढणारा जो शिवछत्रपती शिवाजी महाराजांसंदर्भातला जो काय आढावा आहे, जो काय इतिहास आहे, ते मांडण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, कारण मुशायऱ्याच्या माध्यमातून सुद्धा मला वाटतं की आत्ताचा काळ हे चळवळीचा काळ आहे. मी म्हणलं ना, हमारे साजिश और नवाजिश ही खूप वेगळी समीकरणं झालेली आत्रामजी. हे कुठंतरी लांब काढण्याचं काम, बाहेर हकलण्याचं काम आपण केलं पाहिजे. ज्या धर्मनिरपेक्ष पद्धतीने या देशाला ज्या माय माऊलींनी असे टिपू सुलतान रहमतुल्लाह सारखे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखे असे महामानव आपल्यामध्ये अवतरित केलं, त्यांचा खरा इतिहास सुद्धा सांगण्याचं काम, खरा इतिहास मांडण्याचं काम आपण आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. मी जास्त काही तुमचा वेळ घेणार नाही. मुशायरेवाले नहीं तो बोले इतनी दूर दूर से आणि लगा ही नहीं तुम्हारा गाना, असं होता कामा नये. लांबून लांबून आलेली काही आहेत. मुशायरा म्हणजे एक प्रतिशोध आहे सर. क्रांती मोठमोठ्या या मुशायऱ्याच्या माध्यमातून झालं, कवितांच्या माध्यमातून झाले, व्याख्यानांच्या माध्यमातून झाले. तीच वेळ आत्ताची आहे असं मला वाटतंय. कारण मैं तो बदनाम हूं, इरफान म्हणला की बोलायचं नाही, म्हणलं माहित ते, त्याच्यामुळे ते इरफान भाई मांडत नाही. कारण आमच्या बाबतीतलं एक शेर खूप चांगला होता डॉक्टर इक्बाल मिन्नेना. आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, कारण वलांडीकरजी आत्ताची परिस्थिती खूप विचित्र विचित्र आहे. माझे एक मित्र आहेत जे खूप मोठे गझलकार आहेत, इन्शाअल्लाह तुम्ही दुवा करा येणाऱ्या काळामध्ये त्या माणसाला सुद्धा या मंचाची आपण रौनक करू. डॉक्टर इक्बाल मिन्ने, मुस्लिम मराठी साहित्य सांस्कृतिक मंडळातलं, महाराष्ट्रातलंच नव्हे तर देशातलं मराठी साहित्य क्षेत्रातलं नावाजलेलं आहे गझलकार, त्याला आपण आणण्याचा प्रयत्न करू. त्यांचा एक त्यांची एक कविता खूप सुंदर आठवते, ती बोलून मी माझं मनोगत संपवणार आहे. ओळखीचे लोक मजला टाळतात हल्ली श्याम, कारण माझी परिस्थिती सध्या सध्या मी अबोलाच ठीक आहे, पण त्यांची ती कविता मुद्दाम आठवली आमदार साहेब. ओळखीचे लोक मजला टाळतात हल्ली, पाठ फिरता जे नको ते बोलतात हल्ली. ओळखीचे लोक मजला टाळतात हल्ली, पाठ फिरता जे नको ते बोलतात हल्ली. जर चुकीने भेटलो, जर चुकीने भेटलो तर गोड गोड वदती, जर चुकीने भेटलो तर गोड गोड वदती, का म्हणून जात माझी काढतात हल्ली. सध्याची परिस्थिती अशी आहे, म्हणून मी काय बोलावं काय न बोलावं आता ठरवण्याचं काम काय या देशातल्या बांडगुळांनी ठरवलेलं आहे, ते नेस्त नाबूद करण्याचं काम साहित्याच्या माध्यमातून, मुशायऱ्याच्या माध्यमातून, व्याख्यानाच्या माध्यमातून झालंच पाहिजे. इथल्या आयोजकांनी खूप सुंदर, मला आणखी माझे दुसरे विषय असतात, हा तर विषय आहेत, पण माझे दुसरे विषय आहेत, माझी दुसरी लढाई आमदार साहेब, शिक्षण, आरक्षण, संरक्षण. धार्मिक लढाई माझी नाही, धार्मिक लढाई ही उलेमांची आहे, उलेमा इकरामची आहे. मी माझी साधी लढाई शिक्षण, आरक्षण, संरक्षण मिळावं यासाठी झटणारी मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, चळवळीतला नेता आहे. त्यामुळे मी सर्व आयोजकांच्या मनापासून आभार मानतो. एक शेर बोलून, हूँ मोहब्बती मुसलमान, हूँ मोहब्बती मुसलमान, वतन पर जान लुटाना जानता हूँ. सातराम जी, हूँ मोहब्बती मुसलमान, वतन पर जान लुटाना जानता हूँ, ईमान वाली कौम है मेरी, शक न कर मुझ पर. ईमान वाली कौम है मेरी, शक न कर मुझ पर, हर वक्त इस मिट्टी पर सजदा करना जानता हूं. जबरदस्ती न करे जालिम हुकूमत तू मुझ पर, जबरदस्ती न कर ऐ जालिम हुकूमत तू मुझ पर, वतन परस्ती पर मैं आज भी शमशीर उठाना जानता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, अल्लाह हाफिज.